नाही इथं. घरी नाही इथं तिथं ते
कोण आलंय? मुक्ता आली. कुठे चालली? कुठे चालली?
गेला.
कुठल्या?
तुळजापूर.
आणि तुळजापूरचं दर्शन झालं, कुठे जाणार?
आता.
हं?
येडाई.
आणि कोण कोण आले देवाला?
मावशी, आजी.
अजून?
मम्मी.
मम्मी बी आली. कुठे मम्मी?
हा.
कुठे मम्मी? मम्मी तर दिसा नाही बी.
मोर.
अजून कोण कोण आले?
अजून आजी.
हां.
अजून भाऊ आहेत.
आणि तुला मावस भाऊ किती ग मुक्ता?
मम्मीची आजी आजी.
आठ.
हा हा.
आठ आहेत.
आठ?
सात सात.
सात का आठ?
सात सात.
सात.
हा.
आणि तू एकटीच आहे ना?
हा.
अरे बघ किती हुशार आहे. हं?
सहा मावस भाऊ, सातवा सखा.
हा.
नाही.
बघा, आमच्या मुक्ताला सात मावस भाऊ आहेत दोस्तांनो, किती हुशार आहे. आणि ती एकटीच आहे बरं का एवढ्या घरात. चौघी बहीण. ती मावशी किती ग तुला?
चार.
चार मावश्यात एकच मुक्ता. तीन.
मम्मी धरून चार.
मम्मी धरून चार, बरोबर आहे की मग.
तेल घालायला मंगळवार आहे खरूज नाही.
बरोबर आहे की.
लेकरं.
लाईटीने चमकतंय रे बघ. चलो चलो. चला खाली खाली खाली. चला चला चला. पंचम आले का? अयो. हा. बस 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 बस. मावशीला पाणी घाला लागून. हात लाव नुसता, हात लाव, हात लाव. अरे हात लावायचा रे, हात लावायचा नुसता. मुक्ता, तू कर ना आंघोळ.
ताट पलीकडे ठेवा. आजीला म्हणा ताट तिथं ठेवा. आजी, ताट तिथं ठेवा, तिथं ताट तिथं ठेवा ना. सोन्याच्या मनाजोगच झालंय गड्या. बस बस मुक्ता, बस मुक्ता, अजून कर आंघोळ थोडी. बस मुक्ता, बस मुक्ता, बस. अरे बस पोरगी बघ. बस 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 बस.
बहीण लोकच तुमचं.
नाही नाही, राहू दे, काय नाही होत त्याला. लय लटलट नाही कापायचं आता. <laughs> बनेल पीळ ना, कधी पीळ जिथं पीळ लगेच पिळायचं, काय नाही होत त्याला. पिळून घाल. काय ओला आहे ना. अ कांचन ताई, डोक्यावर पाणी घ्या. काय पडलं?
दर्शना आरतीम दर्शनात यावा.